फॉर्म भरून देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा झाले नाहीत का? त्याचं नेमकं कारण काय? आता पैसे मिळणार की पुन्हा फॉर्म नव्याने भरावा लागणार, जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यावर चौदा ऑगस्टपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. जुलै व ऑगस्ट असे दोन महिन्याचे पैसे बहुतांश महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आले, पण अनेक महिलांनी फॉर्म भरून देखील पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे या महिला आता सेतू केंद्र किंवा बँकेत गर्दी करताना आपल्याला दिसत आहेत. तुमच्या खात्यामध्ये पैसे न येण्याचं कारण म्हणजे तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक नाही आहे. त्यामुळे अर्जदार महिलांनी आपलं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. आधार कार्ड बँकेशी लिंक कसे करावे याची माहिती मी तुम्हाला Kamachi Gosht क्रमांक तेरा मध्ये सांगितली आहे, ते पाहून तुम्ही आधार कार्ड लिंक करू शकता. आता अकाउंटला पैसे आले नाहीत तर फॉर्म नव्याने भरावा लागणार आहे का, जाणून घेऊया. अनेक महिलांनी फॉर्म भरून देखील पैसे न आल्याने महिला आता सेतू केंद्रावर जाऊन नव्याने फॉर्म भरण्याबाबत विचारपूस करत आहेत. पण जर तुम्हाला अप्रूव्हचा मेसेज आला असेल तर तुम्हाला नव्याने फॉर्म भरण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त आधार कार्ड लिंक करायचं आहे. आता बऱ्याच महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की दोन महिन्याचे पैसे मिळणार की जाणार. अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला होता, पण तरी देखील त्यांचे तीन हजार रुपये जमा झाले नाहीत. पण ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय अशा सर्व महिलांना या महिन्यात पैसे आले नसतील तर पुढच्या महिन्यात किंवा या महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे येऊ शकतात अशी चर्चा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत राहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.